रघुवंशी कुटुंबाची तीन पिढ्यांची परंपरा असलेला वाडा पुण्याच्या उपनगरात दिमाखात उभा होता. या वाड्यात सतीशराव आणि त्यांच्या पत्नी मालतीताई राहत होते. त्यांचा मोठा मुलगा अमर आणि त्याची पत्नी संजना, तसेच लहान मुलगा अनिकेत आणि त्याची पत्नी प्रेरणा असे चौघे त्यांच्यासोबतच राहत होते. संजना ही मोठी सून होती. तिचा स्वभाव संयमी आणि जबाबदारीने भरलेला होता. ती सासरच्या सर्वांची काळजी घेत असे. घरातील प्रत्येक काम आपल्या जबाबदारीने करीत असे. तिला कोणतीही तक्रार नव्हती. पण सासरच्यांच्या काही गोष्टी मात्र तिच्या मनात सलत होत्या. संजना लग्नानंतर या वाड्यात आली तेव्हापासून तिने संपूर्ण घर सांभाळण्याची जबाबदारी घेतली. घरातील सण, समारंभ, पाहुणचार, स्वयंपाक आणि सासूसासऱ्यांची सेवा सर्व काही अगदी ती मनापासून करत होती. पण तिच्या कष्टांचे कुणालाच कौतुक नव्हते. उलट लहान सून प्रेरणाला मात्र सगळे लाडात ठेवत. प्रेरणा शहरात वाढलेली आणि आधुनिक विचारांची होती. तिला स्वयंपाक, घरकाम यात फारसा रस नव्हता. ती आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करत होती. तिच्या या स्वभावामुळे तिला सासरच्यांची विशेष मर्जी होती. संजना मात्र गप्प बसून सगळे पाहत होती. अमर बऱ्याच दिवसांपासून पाहत होता की आई-वडील आणि अनिकेतसुद्धा प्रेरणाकडेच झुकत आहेत. संजनाच्या कष्टांना कोणीही महत्त्व देत नव्हते. काही दिवसांनी त्याच्या मनात संजनाबद्दल सहानुभूती निर्माण झाली. "संजना, तुला कधी कधी वाईट वाटत नाही का? तुझ्या कष्टांची किंमत कुणीच करत नाही?" तो एक दिवस तिला विचारतो. तेव्हा संजना हसून म्हणाली, "आपले कर्तव्य आपल्यालाच करायचे असते. त्याबद्दल कोणी काही म्हणो वा न म्हणो. मी माझ्या मनासारखं वागत आहे. त्यामुळे मला वाईट वाटत नाही." अमरला तिचे हे उत्तर समाधानकारक वाटलं नाही, पण तो गप्प राहिला. एका रात्री मालतीताई आणि सतीशराव गप्पा मारत होते. मालतीताईंनी अचानक सतीशरावांना विचारले, "घराच्या नावाचा आणि मालमत्तेच्या वाटणीचा विचार करायला हवा का?" "हो, पण अजून वेळ आहे," सतीशराव म्हणाले. "पण मला असं वाटतं की मोठ्या सुनेने घराचा गोडवा टिकवला आहे. तिला काहीतरी विशेष द्यायला हवं," मालतीताई म्हणाल्या. यावर सतीशराव काहीच बोलले नाहीत, पण मनात विचार करू लागले. एका संध्याकाळी मोठा वाद झाला. प्रेरणाने संजनावर आरोप केला की ती सगळ्यांना आपल्यावर अवलंबून करून ठेवते आणि मोठ्या सुनेच्या हक्काने घर चालवते. संजनाने प्रथम शांत राहून ऐकले, पण जेव्हा तिला फारसे बोलले गेले तेव्हा ती म्हणाली, "मी हे घर माझ्या मनाने सांभाळले आहे, कुठल्याही हक्काच्या विचाराने नाही."
त्या रात्री अमर आणि संजनाने घर सोडायचा निर्णय घेतला. पण हे ऐकून सतीशराव आणि मालतीताईंना धक्का बसला. त्यांना दोघांना थांबवायचे होते. वाड्यात सन्नाटा पसरला होता. संजना आणि अमरने घर सोडायचा निर्णय घेतल्याची बातमी ऐकताच मालतीताई आणि सतीशराव हादरले. त्यांना अजिबात वाटले नव्हते की संजना कधी असे काही करेल. मालतीताईंनी धडपडत संजनाला थांबवण्याचा प्रयत्न केला. "संजना, तुला खरंच असं वाटतं की हे घर तुझं नाही? का गं बाळा, अशी शिक्षा देतेस आम्हाला? " संजना डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, "आई, मी शिक्षा देत नाही. पण माझ्या अस्तित्वाची किंमत किती आहे हे कळू द्या." अमरही गप्प उभा होता. त्याला माहीत होते की संजनाने आजवर कधीही कोणतीही तक्रार केली नव्हती. पण आज तिच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. प्रेरणा मात्र सगळ्यांवर नाराज होती. "दादा, तुम्ही फक्त वहिनींच्या बाजूने का बोलता? आम्ही काही चुकलोय का? " अनिकेतनेही तिच्या म्हणण्याला दुजोरा दिला, "हो, मोठ्या वहिनींनी हे घर सांभाळले, पण म्हणून काय झालं? त्यांचं घर असं सोडून जाणं योग्य आहे का? " संजना काही बोलणार इतक्यात सतीशरावांनी मोठ्याने सांगितले, "पुरे झाले आता. हे घर कुणा एकट्याचे नाही. आम्ही अजून जिवंत आहोत आणि या घराचा निर्णय आम्ही घेऊ शकतो." सगळे स्तब्ध झाले. सतीशरावांनी पुढे सांगितले, "उद्यापासून हे घर आम्ही दोघं सांभाळणार. आम्ही दोघेही आमचं घर चालवू शकतो आणि तुम्ही सगळे तुमच्या आयुष्याचा विचार करा." हे ऐकून संजनासह सगळे चकित झाले. म्हणजे काय? आता घर कसं चालणार? कोण काय करणार? मालतीताईंच्या डोळ्यांत मात्र वेगळेच भाव होते. त्या काहीतरी मोठा विचार करत होत्या. वाड्यातल्या त्या रात्रीची शांतता काळजाचा ठाव घेणारी होती. सतीशरावांचा निर्णय ऐकून संजना आणि अमर गोंधळले होते. घर सोडायचं की राहायचं याचा विचार करत ते दोघे आपल्या खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सतीशराव आणि मालतीताई स्वयंपाकघरात गेले. मालतीताईंनी पहिल्यांदा सकाळचा स्वयंपाक स्वतः करायचा ठरवला. पण त्या बऱ्याच वर्षांनी चुलीपाशी आल्या होत्या, त्यामुळे चपाती नीट होत नव्हती. डाळ उकळून ओतली गेली. संजनाने हे पाहिलं आणि पटकन पुढे आली. "आई, मी करते," ती सहज म्हणाली. मालतीताई हसल्या, "नको गं, आम्ही आता हे शिकणार. तू आणि प्रेरणा आतापर्यंत करत होताच." संजना गप्प झाली. तिला समजत नव्हतं की सगळं नक्की कशासाठी होतं. प्रेरणानेही काही बोलणं टाळलं.
सतीशराव आणि मालतीताई ठरल्याप्रमाणे घर सांभाळू लागले. पण हळूहळू घरात अस्वस्थता निर्माण होऊ लागली. मालतीताईंनी आणि सतीशरावांना एवढं सगळं हाताळणं अवघड जाऊ लागलं. सगळं नीट होईल असं वाटलं होतं, पण गोष्टी अधिकच गुंतागुंतीच्या होत चालल्या होत्या. अमर आणि संजना हे पाहून अस्वस्थ होत होते. "आई-बाबांनी हे का केलं? " अमरने विचारलं. "शिकवायचं असेल बहुतेक. आपलं महत्त्व दाखवायचं असेल," संजनाने उत्तर दिले. प्रेरणा या सगळ्यामुळे जरा अस्वस्थ झाली होती. तिला पहिल्यांदा जाणवलं की घराची खरी जबाबदारी किती कठीण आहे. आधी तिला वाटायचं की संजना फक्त मोठी सून म्हणून सगळं करते. पण आता आई-वडिलांना काम करताना झगडताना पाहून तिचं मन बदलत चाललं होतं. एके दिवशी रात्री ती उशिरा संजनाच्या खोलीत आली. "वहिनी, खरंच तुमचं कौतुक करायला हवं होतं. तुमच्याशिवाय सगळं करणं किती अवघड आहे हे कळतंय." संजना गप्प होती. त्या संध्याकाळी सतीशरावांच्या नावावर एक पत्र आलं. त्यात काहीतरी मोठी बातमी होती. सतीशरावांनी ते वाचलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले. त्यांनी मालतीताईंना बोलावलं आणि दोघेही आतल्या खोलीत गेले. काही वेळाने ते बाहेर आले आणि सतीशराव म्हणाले, "हे घर आता असंच राहणार नाही. मोठा निर्णय घ्यायची वेळ आली आहे." सतीशरावांच्या हातात ते पत्र होतं आणि घरात सगळ्यांच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव बघून अमर पुढे आला. "बाबा, काय झालं? " तो चिंताग्रस्त स्वरात विचारत होता. सतीशरावांनी काही क्षण शांत राहून मालतीताईंकडे पाहिले. मग त्यांनी हळूच सांगितलं, "ही मालकी हक्काची कागदपत्रे आहेत आणि आता घराच्या भवितव्याचा निर्णय घ्यायची वेळ आली आहे." सगळे हे ऐकून अवाक झाले. अनिकेत अस्वस्थ झाला. "म्हणजे काय बाबा? तुम्ही काहीतरी ठरवलं आहे का? " सतीशरावांनी मान हलवली. "हो. आता या घराचा योग्य प्रकारे निर्णय घ्यायला हवा. हे घर फक्त दारं-भिंती नाहीत. इथे तुमच्या आईचं आयुष्य आहे आणि संजनाने हा संसार सांभाळला आहे. त्यामुळे याचा योग्य न्याय करायला हवा." प्रेरणाला हे ऐकून विचित्र वाटलं. "म्हणजे घराच्या वाटणीचा विचार करत आहात का? " सतीशराव काहीच बोलले नाहीत. मालतीताईंनी हळूच संजनाकडे पाहिलं. संजना गप्प होती. तिच्या मनात उलथापालथ होत होती. तिच्या कष्टांना आता खरंच न्याय मिळणार होता का? इतक्यात दारावर बेल वाजली. घरात सगळेच गोंधळलेले होते. अमरने दार उघडलं तर समोर एक अपरिचित माणूस उभा होता. तो एकदम घाईत दिसत होता. "सतीशराव आहेत का? " तो विचारत होता.
हो, तुम्ही कोण? तो माणूस आत आला आणि त्याने काही कागद बाहेर काढले. हे कागद तुमच्या वाड्याशी संबंधित आहेत आणि मला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. सगळे आश्चर्यचकित झाले. संजना, प्रेरणा, अमर, अनिकेत सगळ्यांच्या नजरा त्या कागदाकडे गेल्या. तो अनोळखी माणूस हातात कागद घेऊन सतीशरावांसमोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर घाईची छाया होती. सतीशराव, मला तुमच्याशी एक तातडीचा विषय बोलायचा आहे. हे कागद तुमच्या वाड्याशी संबंधित आहेत. सतीशरावांनी घाईघाईने कागद उघडले. त्यांचे डोळे सावधपणे त्या अक्षरांवर फिरू लागले. काही क्षणांनी त्यांचा चेहरा गंभीर झाला. हे शक्य नाही, सतीशराव सुटकेचा निश्वास टाकत म्हणाले. संजना आणि अमर अस्वस्थ झाले. अनिकेत आणि प्रेरणाही गोंधळून एकमेकांकडे पाहू लागले. सतीशराव काही क्षण शांत राहिले आणि मग हळूहळू बोलू लागले. हे कागद दर्शवतात की या वाड्याची एक जुनी कागदपत्रं चुकीची नोंदवली गेली आहेत आणि या घरावर कोणीतरी दावा सांगू शकतं. सगळ्यांचे चेहरे हादरले. म्हणजे काय? प्रेरणाने धडधडत्या आवाजात विचारले. सतीशरावांनी एक दीर्घ निश्वास घेतला. याचा अर्थ या घराचा पूर्ण मालकी हक्क आपल्याकडे नाही आणि कुणीतरी बाहेरचा या घरावर दावा सांगू शकतो. हे ऐकून सगळ्यांच्या अंगावर शहारा आला. संजना आणि प्रेरणाच्या मनात अनेक विचार सुरू झाले. संजना गप्प होती. तिच्या डोक्यात अनेक विचार येत होते. तिने हा वाडा मनापासून सांभाळला होता. हे फक्त भिंती आणि दारं नव्हती, तर तिच्या प्रत्येक कष्टाची साक्ष होती. जर हे घर हातातून निसटणार असेल, तर तिच्या कष्टांना काहीच अर्थ उरणार नव्हता. प्रेरणाही गोंधळली होती. तिला वाटायचं की हे घर तिला कधीच पूर्णपणे आपलंसं वाटत नव्हतं. पण आता या संकटानंतर तिला जाणवत होतं की या घराशी तिचं काहीतरी नातं जुळलेलं आहे. इतक्यात टेलिफोनचा आवाज घुमला. मालतीताईंनी फोन उचलला आणि काही क्षण ऐकल्यावर त्यांचा चेहरा पांढराफटक पडला. सतीश, हा फोन त्याच व्यक्तीचा आहे ज्याने या घरावर दावा सांगितला आहे. सगळे स्तब्ध झाले. संजना आणि अमर एकमेकांकडे पाहत राहिले. मालतीताईंच्या हातून फोन खाली पडायचा बाकी होता. त्यांचा आवाज थरथरत होता. सतीश, तो फोन कुणाचा होता हे ऐकून तुला धक्का बसेल. सतीशरावांनी फोन त्यांच्या हातातून घेतला आणि काळजीतच विचारलं, कोण आहे तो? मालतीताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच उत्तर दिलं, तो कुणी परका नाही. आपला सख्खा भाचा विकास. घरावर भाच्याचा हक्क?
सगळ्यांना धक्काच बसला. अमरने ताबडतोब विचारलं, "पण विकासला या घरावर कसला हक्क? " सतीशरावांनी त्या कागदांकडे पाहिलं आणि आठवण्याचा प्रयत्न केला. "विकासच्या वडिलांनी, म्हणजे माझ्या मोठ्या भावाने खूप वर्षांपूर्वी या घरात काही हिस्सा ठेवला होता. पण त्यावेळी त्यांनी काही कागदपत्रं नीट केली नव्हती. आता अचानक तो म्हणतोय की यावर त्याचा अधिकार आहे." संजना आणि प्रेरणा एकमेकींकडे पाहत होत्या. दोघींच्याही मनात संभ्रम होता. प्रेरणाला आतापर्यंत वाटत होतं की हे घर तिच्यासाठी फक्त सासर आहे. पण आता जेव्हा ते घर धोक्यात आलं आहे, तेव्हा तिच्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. ती संजनाकडे वळली, "वहिनी, जर हे घर गेलं तर आपण सगळे कुठे जाणार? " संजना गोंधळली होती, पण तिने निर्धाराने उत्तर दिलं, "हे घर जाणार नाही. आपण यासाठी लढायचं." इतक्यात घराच्या दाराजवळ कुणीतरी दस्तक दिली. अमरने दार उघडलं आणि समोर एक पोस्टमॅन उभा होता. त्याने एक लिफाफा दिला आणि निघून गेला. सतीशरावांनी लिफाफा उघडला आणि वाचता वाचता त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसू लागली. "हे विकासच्या वकिलाने पाठवलेली नोटीस आहे. त्यांनी न्यायालयात दावा दाखल केला आहे." सतीशरावांनी हातातील नोटीस पुन्हा वाचली. अक्षरं स्पष्ट होती. विकासने कोर्टात दावा दाखल केला होता की वाड्यावर आपला हक्क सांगितला होता. घरात वातावरण तणावग्रस्त झालं होतं. संजना, अमर, अनिकेत, प्रेरणा सगळेच गोंधळलेले होते. "बाबा, आता काय करायचं? " अमरने विचारले. सतीशरावांनी डोळे मिटले. "आपल्याला हा केस कोर्टात लढावा लागेल. पण त्याआधी आपण विकासशी बोलण्याचा प्रयत्न करू." संजनाने शांतपणे सगळं ऐकत होती. ती उठली आणि दृढ निश्चयाने म्हणाली, "बाबा, मी विकासशी बोलायला तयार आहे. हा वाडा केवळ भिंती आणि दारं नाही, हे त्याला कळायला हवं. हे आपलं घर आहे आणि मी ते कुणालाही हिसकावून देणार नाही." सतीशरावांनी तिच्याकडे कौतुकाने पाहिले. विकाससोबत भेट ठरली. दुसऱ्या दिवशी संजना आणि अमर विकासला भेटायला गेले. एका कॅफेत विकास त्यांची वाट पाहत होता. त्याचा चेहरा ताठ होता. संजना आणि अमर समोर बसताच त्याने सरळ विषयाला हात घातला. "तुम्ही दोघं मला समजवायला आलात का? मी ठरवलंय आणि माझा हक्क मला पाहिजेच." संजना स्थिर नजरेने त्याच्याकडे पाहत होती. म्हणाली, "विकास, हा हक्क तुला आता आठवला? आजपर्यंत कुठे होतास? " विकास काहीच बोलला नाही.
अमरने आवाज थोडा उंचावत विचारलं, "तुला पैशाची गरज आहे का? विकास, हे प्रकरण कोर्टात नेणं आवश्यक आहे का? विकास थोडा अस्वस्थ झाला, पण लगेच सावरून म्हणाला, "माझं माझ्यावरचं नातं विसरलात का? मी पण या घराचा भाग आहे." संजना पुढे झाली आणि म्हणाली, "हो, तुझा या घराशी संबंध आहे. पण हे घर फक्त कागदावरून ठरवता येणार नाही. इथे अनेक नाती, आठवणी आणि कष्ट गुंतले आहेत. हे तू समजून घेणार आहेस का?" विकास गप्प राहिला. त्याच्या चेहऱ्यावर विचार उमटले. विकास संजनाच्या बोलण्याने काही क्षण स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर विचारमग्न भाव उमटले. पण लगेच तो भानावर आला. "मी काही गोंधळलेलो नाही वहिनी. हे घर माझ्या हक्काचं आहे आणि ते मी मिळवणारच." संजना आणि अमरने एकमेकांकडे पाहिले. परिस्थिती आणखी गंभीर होत चालली होती. सतीशरावांनी वकिलांशी चर्चा केली आणि शेवटी घर वाचवण्यासाठी त्यांनी कोर्टात जायचं ठरवलं. कोर्टात दोन्ही बाजूंचं म्हणणं मांडलं गेलं. विकासच्या वकिलांनी जुन्या कागदपत्रांचा आधार घेत दावा मजबूत करण्याचा प्रयत्न केला. पण संजनाने, प्रेरणाने आणि सतीशरावांनी घरच्या वास्तव्याच्या आणि त्यांच्या कष्टाच्या पुराव्यावर भर दिला. न्यायाधीशांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि अखेर निकाल जाहीर केला. वाड्यावर संपूर्ण हक्क सतीशराव आणि त्यांच्या कुटुंबाचा होता. सगळ्यांनी सुटकेचा श्वास टाकला. विकासला पश्चात्ताप झाला. विकास निराशपणे कोर्टातून बाहेर पडत असताना संजनाने त्याला हाक मारली आणि म्हणाली, "विकास, तुझ्या मनात अजूनही कटुता असेल, पण हे घर फक्त मालमत्ता नाही. इथे नाती आहेत, प्रेम आहे. तुला जे हवं होतं ते मिळालं नाही, पण जर तू हे नातं टिकवायचं ठरवलंस, तर आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहू." विकास काही क्षण शांत राहिला. त्याच्या डोक्यात काहीतरी बदल जाणवत होता. तो हळूच म्हणाला, "माझी चूक झाली वहिनी, पण मी उशीर केला नाही." संजना हसली, "नाती टिकवण्यासाठी कधीच उशीर होत नसतो विकास. शेवट मोठी सून म्हणून खरी जिंकली." संजना आणि प्रेरणाने एकमेकींकडे पाहिलं. या संघर्षात दोघी अधिक जवळ आल्या होत्या. प्रेरणाने हळूच संजनाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "वहिनी, तू फक्त मोठी सून नाही, तर या घराची खरी आधारस्तंभ आहेस." सतीशराव आणि मालतीताईंनी समाधानाने पाहिलं. हा वाडा आता फक्त जिंकला नव्हता, तर इथली माणसंही अधिक जवळ आली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.